आई, तुमची या वयात म्हातारपणी एवढी त्वचा चांगली आहे, कोणती साबण वापरत गेल्या?
हा.
नाव सांगा बरं, मी तेच वापरते, खराब व्हाली माझी त्वचा आता.
मग साबण आम्ही घरीच बनवीत गेल्या.
आणि घरीच साबण बनवत गेल्या?
हा.
कशी बनवत गेल्या?
संत्र्याचे झाडं होते त्या मोसंबीचे.
हां हां.
शेतात आपल्या लावले होते.
बरं बरं.
ते सरकारी कार्यक्रम आलता, शेतो शेत झाडं द्यायचा.
हां हां.
मग ते खायचं आणि वाळू घालायचं शेतात.
उन्हाला?
हा, घरी आणून मग त्याला नकर बारीक बारीक करायचं आणि उकळामध्ये खुशानं दन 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 वाटायचं मिरच वाटल्यावानी.
हां हां.
आणि सोजीच्या चाळणीने चाळायचं.
त्याचं पीठ बनवत गेल्या?
त्याचं पीठ बनवायचं.
बरं बरं, मला बनवून देता काय?
हो.
बरं बरं, चला मग बनवता.
बरं मग.
हां.
आण मग.
हे काय घ्यायला पहिल्यांदा सुरू?
हे मसुरीची डाळ बाई, आणि मिक्सर नव्हतेच ना.
हां, आता काय मिक्सरमध्ये काढला?
मिक्सरमध्ये काढाव काला झटाव म्हणलो, इथं ते दणदण वाटाय ना.
हां हां.
म्हणून काढलो मिक्सरमध्ये थोडीशी.
बरं बरं.
आणि याला सोजीच्या चाळणीनं चाळावं लागते.
हरभऱ्याची जमना काय?
जमते, पण एक ते वाढव लागते बारीक व्हायला.
हां हां. आणि हरभऱ्यापेक्षा मसूर चांगलं राहत.
हे मग मसूर चांगलं राहते चेंबड्याला.
बरं बरं, आता हे चाळून घ्यायचं.
हा.
बघा माय, मला संत्र्याची साल वाळव म्हणलं ते बघा वाळली मी, आता काय करायचं?
मग त्याचं तुला करूनच देतो की आता लावायला किती निसर ना.
याला मिक्सरमध्ये काढायचं आता.
हा.
बरं बरं, चला मग काढू. झालं काय काढणं?
हे बघ बघ, खन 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 वाळ होतं हे बघ.
बरं बरं, आता ह्याला चाळून घ्यायचं.
हा.
अच्छा, चाळा मग. आता हे काय टाकायला?
हे बघ, चंदन पावडर होय, चंदन पावडर हे बघ.
आता एवढं टाकायचं काय याच्यात?
हा, एवढं टाकून द्यायचं.
बरं बरं.
आता तू तुम्हाला साबण पण लावायची नाहीस.
बरं बरं.
वापरीच नाहीस बघ की.
बघूता बघूता वापरून.
हा, चेहरा कसा होते ते.
टाकायला दुसरं?
मुलतानी माती होय.
अच्छा, हेही टाकायची याच्यामध्ये?
हा.
बरं बरं. आता हे काय घ्यायला?
हे तिळ वाटलेत बारीक बारीक उगे.
बरं बरं, आता हे किती टाकायचं?
हे टाकायचे 4 चमचे. एक.
बरं बरं.
आपण घरी जाऊन आणलेली हळद होय आपल्या शेतातली.
आता हे काय टाकायला? बरं बरं, हे किती टाकायचं?
1 चमचा हे बघ.
बरं बरं, टाका मग.
हा, हे बघ, एक गाव कडुलिंबाचा पाला वाळवलाय.
हां हां.
आणि याला बारीक केलंय कुटून कुटून.
हां हां.
हे बघ, हे 1 चमचा टाकायचा हे बघ.
अच्छा, त्याच्यात टाकायचा काय?
हा, हे बघ.
बरं बरं, आता हे सगळं मिसळायचं.
मिक्स करून डबा भरून ठेवायचं आज बाथरूमला.
आता हे मिक्स करून घ्यायला चांगलं.
हा.
बरं बरं, करून ठेवायला.
भरून ठेवायला बाई. आता हे लावून बघ 1 महिना 2 महिने.
बरं बरं. हां हां.
आणि मग तू दुकानावर साबणच आणायची नाहीस.
बरं बरं.
मग हेच वापरशील.
बरं, चांगलं आहे की मग.
हा, मग दुमार वापरून देना, करून देना बघ आता बनवून.
म्हणजे मलाच बनवू.
हा, आता शिकी लाव की.
बरं बरं.
आता तुझं तू कर.
चांगलं झाल्यावर चांगलं आहे की, पैसे लागणार घरच्या सगळ्या.
हा, पैसे वाचतात बघ की आता तू साबणच वापरणार.
बरं बरं. चांगलं आहे, चांगलं आहे. झालं काय?
हे बघ, तुझी साबण तयार झाली बघ.
बरं, हे साबण थोडं नाही आता, हे कसं वापरायचं?
हे लावून तर बघ बाळा.
अच्छा, या चमच्यानं घ्यायचं पावडर वाटीमध्ये एका.
हा, हे बघ.
हां हां.
आणि मग आपल्याला लावा आंघोळीच्या वेळा हे करायचं, मग थोडंसं दूध टाकायचं.
लागल तेवढं.
हा.
हे दूध टाकायचं ह्याच्यात?
हा.
दुधाच्या नावाचं गुलाबजल काय जमते की नाही?
जमते, पण एक आमच्या काळात नव्हतंच ते.
दूधच घरी राहत गेलं.
हा, घरची दूध होतं, दूधच टाकीत गेल्या.
बरं बरं, आता ह्याला टाकायचं आणि हलवायचं चांगलं.
हा, टाकायचं आणि हलवायचं. हे का असं हलवायचं. आणि पातळ होईपर्यंत अंगाला चिटकाय सारखं हे करायचं.
बरं बरं. आणि लावायचं आंघोळीचं.
हा, लावायचं. तू तुम्हाला साबणच आणणार आता बघ की.
आंघोळ बघू ता करून बरं आता.
हा.
चालते चालते. अजून लागते वाटायला दूध थोडं.
लागते की.
हम्म.
हे एका दिवशी केलं तर महिनाभर सरणार.
पण मेहनत लागते की करायला.
मग मेहनतीशिवाय काय होईल बाळा?
बरं बरं, झालं वाटायला आता मिक्स चांगलं.
हा.
मिक्स आता.
हे बघ, झालं की बघ की आता.
आता हे लावायचं आंघोळी.
हा, आंघोळ करताना लावून बघ.
बरं बरं.
आणि मग मला म्हण.
चालते चालते.